शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्या जून महिना चालू आहे आणि आता खरीप पेरणीला शेतकऱ्यांनी सुरुवात केलेली आहे. काही जिल्ह्यामध्ये पाऊस चांगल्या पर प्रमाणात झालेला आहे, परंतु काही ठिकाणी अजून देखील पाऊस पेरणी योग्य झालेला नाही. त्यामुळं शेतकऱ्यांच्या पेरण्या खोळंबल्या आहेत. परंतु शेतकरी मित्रांनो, राज्यात सव्वीस ते तीस जूनच्या अगोदर भाग बदलत पाऊस पडणार आहे, परंतु सव्वीस ते तीस जून दरम्यान राज्यात सगळीकडं मुसळधार पाऊस होणार असल्याची माहिती भारतीय हवामान खात्याच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जमिनीत एक फुटापेक्षा जर जास्त ओल झाली असेल तरच पेरणी करा, अन्यथा पेरणी करू नका, कारण दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यांवरती येऊ शकतं आणि शेतकऱ्यांना आर्थिक तोटा सहन करावा लागू शकतो. त्यामुळं येत्या सव्वीस ते तीस जून दरम्यान चांगला पाऊस झाल्यानंतरच शेतकऱ्यांनी पेरणी करावी. जर शेतामध्ये एक फुटाच्या खाली ओल गेली असेल तर त्या शेतकऱ्यांनी पेरणी करावी, अन्यथा करू नये. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.